नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राहुरी तालुक्यातील गुहा या ठिकाणी रमजान बाबा दर्गामध्ये बसविण्यात आलेली मूर्ती हटविण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. तसेच दर्गामध्ये मूर्ती बसविण्यासाठी संबंधित पोलीस, तलाठी, तहसीलदार यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा या गावांमध्ये एकाच जागेवर असलेले दैवत दर्गा की मंदिर यावरून वाद चालू आहे. हा वाद सध्या कोर्टात चालू आहे. या जागेवर कोणताही धार्मिक विधी करू नये असे स्पष्ट आदेश न्यायालयानं दिले असताना देखील पोलीस अधीक्षकांसह संबंधित पोलीस अधिकारी, तलाठी व तहसीलदार यांनी काही जातीयवादी संघटनांना मिळून वादग्रस्त असलेल्या जागेतील रमजान बाबा दर्गामध्ये अनधिकृतपणे मूर्ती बसवली आहे. त्यामुळे बसवण्यात आलेली मूर्ती ही त्वरित हटवण्यात यावी. तसेच जातीयवादी संघटनेला मदत करणाऱ्या पोलीस, तलाठी तसेच तहसीलदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करीत बसविण्यात आलेली मूर्ती ही येत्या 15 दिवसात काढावी, अन्यथा कोणतीही पूर्वसूचना न देता आंदोलन करण्यात येईल असा इशाराच मुस्लिम समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. हे निवेदन मान्य जिल्हाधिकारी यांनाही देण्यात आलं आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
पहले तो जहन में से ये बात निकाल दे. अगर इसको कोई प्रेस, अगर इसको कोई शख्सियत, अगर इसको कोई तंजीम अपने पक्ष के लिए खिलाफ यह आंदोलन समझते हैं, ये जो आंदोलन हो रहा है ये आंदोलन जुल्म के खिलाफ हो रहा है.